पालम येथे पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांच्या उपस्थितीमध्ये जनसंवाद मेळावा संपन्न झाला. यावेळी भाजप नेते माजी मंत्री सुरेश वरपुडकर, गणेशराव रोकडे, संतोष मुरकुटे, सुरेश भुमरे, प्रेरणा वरपुडकर, केदार खटिंग, प्रभाकर वाघीकर, भरत घंडात यांच्यासह अन्य मान्यवर देखील उपस्थित होते. परभणी जिल्ह्यातील भारतीय जनता पार्टीच्या नगरपालिका, जिल्हा परिषद यासाठी सर्व उमेदवार निवडून येतील असा विश्वास पालकमंत्र्यांनी यावेळी दिला. तर शेतकऱ्यांच्या खात्यात हेक्टरी 10,000 जमा देखील तात्काळ होतील असा विश्वास शेतकऱ्यांना त्यांनी यावेळी दिला आहे.
आज भारतीय जनता पार्टीच्या या ठिकाणी आमचे जिल्ह्याचे ज्येष्ठ नेते आणि भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते गणेशदादा रोकडे यांनी काही दिवसापूर्वी महायुतीच्या लोकांच्या सोबत गेले होते आणि आज परत भारतीय जनता पार्टीमध्ये ते आलेले आहेत आणि म्हणून त्यांनी पालममध्ये या ठिकाणी सर्व भारतीय जनता पार्टीच्या आमच्या त्यांच्या जुन्या नवीन सगळ्या सहकाऱ्यांच्यासाठी एक मेळावा ठेवला होता आणि त्यानिमित्ताने आम्ही इथं आलो. आणि आपण बघितलं असणार भारतीय जनता पार्टीच्या पाठीमागे हा पालम तालुक्यातील प्रत्येकजण मोठ्या उत्साहामध्ये या ठिकाणी सोबत आहे.
मॅडम, होऊ घातलेल्या नगरपालिका आणि जिल्हा परिषद गंगाखेड विधानसभेमध्ये स्वबळावर लढण्याची तुमची पूर्ण तयारी आहे, पण गंगाखेड विधानसभेचे आमदार जे आहेत त्यांनी पण काही घोषणा केलेली आहे की स्वतः आम्ही लढणार म्हणून.
त्यांनीच पहिले घोषणा केली म्हणून आता आम्ही पण आमच्या आमच्या स्वबळावर लढण्यासाठी आमची ताकद पूर्ण आहे. आणि तुम्हा सगळ्यांना सांगते, या गंगाखेड विधानसभेमध्ये ह्या परभणी जिल्ह्यातलं भारतीय जनता पार्टीचं अस्तित्व हे फक्त गंगाखेड विधानसभेतल्या जुन्या जाणत्या ज्येष्ठ नेत्यांमुळे, भारतीय जनता पार्टीला मानणाऱ्या मतदारांमुळे आजपर्यंत टिकून राहिलेलं आहे. या ठिकाणी आदरणीय घनदाट मामांनी 1990ला भारतीय जनता पार्टीचा उमेदवार म्हणून निवडणूक लढली होती. मग सुरुवात जे बीज घनदाट मामांनी या ठिकाणी रोवलेलं आहे ते परत एकदा आमच्या सर्व ज्येष्ठ नेत्यांची आणि देशभरातल्या आणि राज्यभरातल्या नेत्यांची 100% भाजपा येणाऱ्या 2029साठी करायचं आहे. त्यामुळे ही जी काही आजची बांधणी आहे, ही जी काही येणाऱ्या निवडणुका आहे, ह्या आमच्या सगळ्या लोकल कार्यकर्त्यांच्या निवडणुका असतात. मग स्थानिक स्वराज्य संस्था, आपल्या नगरपालिका असतील, पंचायत समित्या असतील, त्या ठिकाणी अनेक वर्षांपासून पक्षाचा झेंडा घेऊन जो आमचा कार्यकर्ता लढतोय त्यांच्यासाठीच्या ह्या निवडणुका असतात. मग त्यांची सगळ्यांचा आग्रह आहे की या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा पालकमंत्री असताना ह्या गंगाखेड विधानसभेमध्ये तुम्ही आम्हाला लढण्याची संधी दिली पाहिजे, तरच आम्ही आतापर्यंत काय काम केलंय हे तुम्हाला दाखवण्याची आम्हाला संधी मिळेल आणि आम्ही कार्यकर्ते कुठेतरी चांगल्या पदावरती जाऊ शकू.
एकीकडं आमदार साहेब म्हणतात की मी भारतीय जनता पार्टीचा आहे आणि त्यांच्याच विरोधामध्ये उमेदवार देणं कितपत योग्य आहे?
ते तुम्ही आमदार साहेबांना विचारा. आणि या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते सज्ज आहेत. ग्रास रूटला आमच्या लोकांचं काम आहे. एवढ्या वर्षापासून जेव्हा ते कुठेच भारतीय जनता पार्टीची ना देशामध्ये सत्ता होती ना राज्यामध्ये सत्ता होती, पण ह्या परभणी जिल्ह्यातील भारतीय जनता पार्टीचा अभिमान स्वाभिमान टिकून ठेवण्याचं काम ह्या गंगाखेड पालम पूर्ण्यातल्या कार्यकर्त्यांनी केलेलं आहे. भारतीय जनता पार्टीच्या मानणाऱ्या मतदारांनी केलेलं आहे. त्यामुळे ही त्यांना संधी आहे आणि त्यांच्यासोबत पालकमंत्री म्हणून, ह्या पक्षाची कार्यकर्ती म्हणून मी पूर्ण ताकदीने उभी आहे.
धन्यवाद.
प्रतिनिधी शिवाजी शिंदे, DLP news, Palam.